अब तक कुछ नहीं किया, अब करने की बारी है. जंग का ऐलान कर कोरोना भगाने की बारी है. आज तेरा योगदान देश को देने की बारी है. नमस्कार. अभिनव फाउंडेशन वरुड व एक धागा माणुसकीचा मित्रसमूहाच्या वतीने आयोजित ग्रामस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मी Kartiki Suresh Mhaske, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भापकर वस्ती, आपणासमोर विषय मांडत आहे, कोरोनाने आम्हाला काय शिकवलं. जिथं मरणं सोपं आणि जीणं अवघड झालं आहे. हा एक अदृश्य व्हायरस एक नाही, दोन नाही, तब्बल दोनशे देशातील तीन लाखांपेक्षा जास्त लोकांचा बळी घेतो. आणि हा मनुष्य स्वतःला बुद्धिमान, शक्तिमान आणि बलवान समजतो, पण मूळतः स्वार्थी मनुष्य निसर्गापुढे किती क्षुद्र आणि दुर्बल आहे याची प्रचिती संपूर्ण जगाला आहे. म्हणून अच्युत गोडबोले यांच्या शब्दात सांगते, बदला नाहीतर नष्ट व्हाल. कोरोना रूपी आले जगावरी महासंकट, चिंतेने ग्रासले चेहरे, जीवनाची वाट झाली बिकट. आज जगावर सर्वात मोठे संकट कोसळले आहे. संपूर्ण जग सध्या कोरोनाच्या कचाट्यात सापडले आहे. कोरोनाने जगभरात लाखो लोकांस वेठीस धरलं आहे. जगणं जगणं म्हणजे पॉवरफुल, पॉझिटिव्ह अँड प्रोग्रेसिव्ह. या लॉकडाऊनचं पालन करून आपल्या आयुष्याची बेरीज करण्याऐवजी लोक विरोधाला विरोध करून आपल्या आयुष्याची वजाबाकी करतात आणि तो कोरोना व्हायरसचा गुणाकार होऊन आपल्या आयुष्याचा भागाकार होत आहे. मित्रांनो मित्रांनो स्टे होम स्टे सेफ हा मंत्र आम्हाला जगण्याची नवी वाट दाखवून गेला. तू कसं पण हस पण घरात बस, तू कसं पण हस पण घरात बस, कारण तुला मला भेटण्याचे आवश्यक नाही, तर तू असणं जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो मित्रांनो या स्पर्धेच्या युगात मला माझ्याशी बोलण्याची संधीच मिळाली नाही. फक्त अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास. पण या लॉकडाऊनमुळेच मला माझ्याशी बोलण्याची व मला ओळखण्याची संधी मिळाली आणि हो, माझ्या आईवडिलांच्या प्रेमाची आणि कष्टाची जाणीव झाली. मित्रांनो मित्रांनो आपल्याला जर आयुष्य चांगलं घडवायचं असेल ना, तर वाईट धडावंच लागतं, हे तर खरं आहे ना. कोरोना काळात जगणारे मीच माझा रक्षक बनले. ऑनलाईन स्पर्धा, ऑनलाईन अभ्यास करायला शिकले. शेवटी फक्त एवढेच म्हणेन, पहिले तर आम्ही घरात राहत नव्हतो, राहिलो तर एकमेकांशी संवाद साधत नव्हतो. बाप मुलाला तीन तीन दिवस नाही दिसायचा, आईला मोबाईल शिवाय वेळ कुठे असायचा. अशा दुरावलेल्या नात्यांना लळा लावून गेला कोरोन कोरोना. तू माणसाला जगणं शिकवून गेला. कोरोना, तू माणसाला जगणं शिकवून गेला. धन्यवाद.